मी आता पहिली तर आपल्या लाडक्या बहिणींची आणि लाडक्या भावांची माफी मागतो आणि मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
शांत बसा, ऐका.
अकोट, हिवरखेडा आणि तेल्हारा या तिन्ही ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत. अकोटमध्ये चंचलताई पितांबरवाले, तेल्हाऱ्यात दीपाताई सिसोदिया आणि हिवरखेडला शोभाताई गुंगड, बरोबर आहे?
हो.
या तिन्ही लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष बनवायचं ना आपल्याला? या तिन्ही लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष बनवायचं आहे ना?
साहेब बोलत आहेत तुमच्याशी, एक मिनिट इकडे पहा.
अब मी सांगतो, आगे बढ़ो शोभाताई, चंचलताई आणि दीपाताई, तुम्हारे साथ खड़ा है तुम्हारा ये भाई. आपल्या लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष करायचं आहे ना? त्यांना वाजत गाजत नगर परिषद पाठवायचं आहे ना? अकोट, हिवरखेडा, तेल्हाराचा विकास करायचा आहे ना? या तिन्ही ठिकाणचा भ्रष्टाचार राज संपवायचा आहे ना? विकासासाठी परिवर्तन घडवायचं आहे ना? त्यासाठी माझ्या तिन्ही लाडक्या बहिणी नगराध्यक्ष झाल्या पाहिजेत ना? शिवसेनेचे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी झाले पाहिजे ना? आजच्या सभेला माझ्या लाडक्या बहिणींची मोठी गर्दी उसळली आहे. मी लाडक्या बहिणींना शुभेच्छा देतो आणि लाडक्या भावांनाही शुभेच्छा देतो. ज्या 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 उमेदवाराच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला, बरोबर आहे? तुमची साथ, तुमचा प्रतिसाद, ladkibahin जिंदाबाद. सगळ्या लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा. आणि ladkibahin योजनेचे बजोरिया पैसे भेटतायत ना? लाडक्या बहिणीची योजना एकनाथ shinde आहे तोपर्यंत कधी बंद होणार नाही.
साहेब, विजयी सभेला नक्की या.
विजय सभेला मी नक्की येतो, पण तुम्हाला आज शुभेच्छा मी देतो आणि मी 1 तारखेला बघतो, प्रयत्न करतो, परंतु या तिन्ही लाडक्या बहिणींना विजयी करायची जिम्मेदारी तुमची सगळ्यांची आहे.
हो हो.
सगळे सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आलेले लोक आहेत, त्यांना मला हा
साहेब, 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 तीनच्या सोबत मूर्तिजापूर आणि बार्शी टाकली सुद्धा आहे. बार्शी टाकली आणि मूर्तिजापूरला शुभेच्छा द्या.
हा बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर बरोबर?
5 नगरपालिका हो.
बार्शी टाकळी आणि मूर्तिजापूर का?
आणि हो, आणि आपले <clears throat> 100 नगरसेवक उमेदवार आलेले आहे.
हा, बार्शी टाकळी मूर्तिजापूरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना पण मी शुभेच्छा देतो आणि नगरसेवक जे उभे आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
Yes sir, yes. आणि विजयी सभेला नक्की या, विजयी सभेला नक्की या.
हा हा, म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझी इच्छा असून पण सगळं साधन इकडे नियोजन असून पण या ठिकाणी मला आता येता आलं नाही.
अकोटकरांनी मंगळे कुटुंबांच्या या निर्णयाचे स्वागत करत स्वाभिमानाच्या राजकारणाचा हा जिवंत पुरावा असल्याचे ठामपणे सांगितले आहे.
त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून आपलं अभिनंदन.
प्रतिनिधी संतोष माने.
येत्या 2 तारखेला Bajoria, इथं 2 तारखेला निशाणी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या आपल्या सर्व शिवसेनेच्या शिलेदारांना विजयी करा
Yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
आणि परिवर्तन घडवा, विकासाचं राज आणा आणि एकनाथ shinde नगर विकास खात्यातून जेवढे पैसे विकासाला लागतील तेवढे पैसे नगर विकास खात्यातून दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो.
हो हो, मी आश्वासन देतो साहेब तुमच्या वतीने यांना सर्वांना बरोबर आहो.
हा, बस बस बस, ओके.
साहेब, अमरावतीचे सुद्धा दर्यापूर, अंजनगाव आणि मोर्शीचे नगराध्यक्ष पदाचे तीनही उमेदवार इथे स्टेजवर आहेत.
हो,
कृपया त्यांनाही अंजनगाव, दर्यापूर आणि मोर्शी.
बर. अंजनगाव, दर्यापूर आणि मोर्शीचे आपले तिन्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यांच्या सोबत असलेले आपले नगरसेवक पदाचे उमेदवार, या सगळ्यांना विजयी करा आणि या सगळ्यांना नगर परिषदेमध्ये पाठवा अशा मनापासून शुभेच्छा देतो. आणि येत्या 2 तारखेला परिवर्तन घडवा आणि विकास राज आणा. मी अभिजित एवढंच सांगतो, त्या भागामधल्या विकासाला नगर विकास खात्याच्या माध्यमातून रस्ते, दिवाबत्ती, पाणी, भुयारी गटार योजना, उद्यान, गार्डन हे सगळं जे आहे ते त्या ठिकाणी लागणारे पैसे नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिले जातील ही खात्री देतो, शब्द देतो. आणि लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला होता विधानसभेत, तसाच चमत्कार या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घडवायचा आहे अशी विनंती करतो. लाडक्या भावांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ.